नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं काय झालं, पीक विमा भेटणार होता, कारण की राहिलेल्या वीस ते चोवीस जिल्ह्यांना तो पीक विमा शासनाने परत दुसऱ्या टप्प्यातील मंजूर करण्यात आलेला होता, जे की शेतकरी मित्रांचे दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये एक अतिवृष्टी तसेच ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ या बऱ्याच कारणामुळे शेतकरी मित्रांचे बरेचसे नुकसान झाले होते. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना त्याची आस होती की आता आपल्याला म्हणजेच निवडणुकीच्या तोंडावर किंवा आपल्याला आता पीक विमा शंभर टक्के भेटणंच, पीक विमा कंपन्यांना शासनाकडून आदेश पण देण्यात आलेले होते की शेतकऱ्यांचे म्हणजेच नुकसान झालेले म्हणून त्यांना लवकरात लवकर ते राहिलेला जे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम जी ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाली पाहिजेत. आणि शासनाचे मागील मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये एक ऑफिशियल जी आर पण आलेले होते आणि त्या जी आरमध्ये शासनाने काही निकष म्हणजेच काही त्रुटी ज्या पीक विमा संदर्भातील आढळल्या होत्या त्या त्रुटी पण क्लिअर केल्या होत्या. ते सर्व काही निर म्हणजेच त्याच्यातले जेवढे पण त्रुटी होत्या काही ते क्लिअर केले होते आणि पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आलेले होते सर्व पीक विमा कंपन्यांना की शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती ती रक्कम पाठवावी. तर त्याच्यामध्ये चोवीस जिल्हे होते, त्या चोवीस जिल्ह्यांकरता पंच्याहत्तर टक्के पीक विमा ची रक्कम जी ते नियुक्त करण्यात आली म्हणजेच टाकण्यात आलेली होती, म्हणजेच असे आदेश शासनाकडून देण्यात आलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, ती रक्कम होती समज एक हजार तेरा कोटी रुपयाची, म्हणजेच एक हजार तेरा कोटी रुपयाची ती पीक विम्याची रक्कम होती. परंतु अद्याप अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया आला नाही. फक्त काही जिल्हे सोडले तर म्हणजेच वर्धा तसेच बुलढाणा आणि अजून एक ते दोन जिल्हे सोडले तर बाकीच्या काही जिल्ह्यामध्ये अजून एकही रुपया म्हणजे बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील जी पंच्याहत्तर टक्के अग्रिम म्हणजे सॉरी पंच्याहत्तर टक्के जी रक्कम होती पीक विमा संदर्भातील ती अजून एकही रुपया आली नाही. तर याचं काय झालं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत, ती पैसे येणार आहे की नाही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की कोणते ते जिल्हे आहे, कारण की अजून बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहिती नाही की कोणत्या जिल्ह्यांना तो पीक विमा राहिलेला मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यात पीक विमा संदर्भातील ते अपडेट जाणून घेऊया की ते कोणते जिल्हे आहे आणि किती जिल्ह्यांना तो पीक विमा किती रक्कम त्यांना ती भेटणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी मागील काही दिवसामध्ये ती महत्त्वाची बातमी आलेली होती, म्हणजे राज्यातील वीस जिल्ह्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम वाटणं वाटप सुरू होणार होती, म्हणजे सुरू होणार असं त्यावेळी सांगण्यात आलेलं होतं, होणार होती. तर या जिल्ह्या या वीस जिल्ह्यामध्ये मध्ये जवळपास पंचावन्न लाख बारा हजार शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले होते, ज्यांच्यासाठी राज्य सरकारने एक हजार तेरा कोटी रुपयाची निधी मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, वीस जिल्हे कोणते असतील आणि त्या बा त्याबरोबर या वीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार आहे, तर हे सर्वांनाच म्हणजे आता प्रश्न पडलेला आहे. कारण की बरेच काही व्हिडिओ मार्च महिन्यामध्ये आपण पाहिले असेल पीक विम्या संदर्भातील की बरेचसे व्हिडिओचं यूट्यूबवरती आले होते की पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार आहे. जे शेतकऱ्यांना पहिला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटला आणि जे पहिले पीक विम्यातून वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेला खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील राहिलेला पीक विमा परत भेटणं असं बरेच काही व्हिडिओज आपण पाहिलेले होते.
ते सत्य पण आहे मित्रांनो, परंतु अद्याप अजून त्याच्यावरती कोणत्याही अंमलबजावणी त्या निर्णयावरती करण्यात आलेली नाही. मंजूर झालेला आहे परंतु अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकही रुपया आला नाही. तर आपण सर्वप्रथम जाणून घेऊया ते कोणते जिल्हे आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हे आहे नम धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम, पुणे हे एकूण टोटल वीस जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. या वीस जिल्ह्यामध्ये तो पंच्याहत्तर टक्के राहिलेला म्हणजेच दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ती रक्कम येणार आहे. जसं हेक्टरी पंचवीस हजारापासून ते एकोणतीस हजारापर्यंत ते पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. परंतु ते रक्कम कधी येणार आहे हा मेन प्रश्न शेतकऱ्यांना पडला. तर शेतकरी मित्रांनो, मला एक सांगू शकतो की आता सध्या निवडणुकीच्या आचारसंहिता चालू आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता चालू आहे. आता आता जवळपास मार्च संपलेला आहे, आता एप्रिल लागलेलं आहे, एप्रिलची दोन ते तीन तारीख आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला सांगू शकतो की आता ते पैसे एप्रिलच्या एक तर एंडिंगमध्ये तुमच्या खात्यावरती येऊन जाईल, जवळपास पंचवीस एप्रिलपासून पुढे किंवा वीस एप्रिलपासून पुढे तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येण्यास सुरुवात होईल राहिलेले पीक विम्याची रक्कम जे, तर ही लवकरच म्हणजे कारण की जे निर्णय घोषित झालेले असतात तर त्याच्यावरती अंमलबजावणी कधी ना कधी होती एक शासनाचं असतंच मित्रांनो. परंतु आजच्या सध्या आचारसंहितामुळे काय होऊ लागलं की त्या को कोणत्याही कामावरती शासनाचे म्हणजे अधिकारी असतात ना, गव्हर्नमेंटचे अधिकारी असतात, तर त्याच्यावरती कोणतीही अंमलबजावणी आता सध्या तरी होऊ नाही लागली. परंतु लवकरातच त्याच्यावरती अंमलबजावणी व्हायला होऊन जाईल त्या निर्णयावरती. आणि राहिलेले जे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम जे की जे वीस जिल्ह्यांना दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी मित्रांसाठी मंजूर करण्यात आलेले एक हजार तेरा कोटी रुपयाची आणि बावन्न लाख बारा हजार आठ टक्के शेतकरी त्याच्यात पात्र झालेले होते, तर त्या शेतकऱ्यांकरता ही पीक विम्याची रक्कम जवळपास मला तरी वाटतं की पंचवीस तारखेपासून का येऊन जाईल, पंचवीस एप्रिलपासून किंवा वीस एप्रिलपासून. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं पीक विम्या संदर्भातील अपडेट. आणि आता थोडक्यात आपण जाणून घेऊया की अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे जे जे दुष्काळ शेतकऱ्यांना भेटणार होता त्याचं काय झालं. तर दुष्काळ तर भे काही जिल्ह्यांना भेटला, परंतु अद्याप अजून काही कोणत्याही म्हणजे राहिलेल्या बाकीच्या जिल्ह्यांना तो कधी भेटणार आहे, तर या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तो पण दुष्काळ असंच झालेलं आहे, ते पण त्याचं पण असंच झालेलं आहे की ती रक्कम शेतकऱ्यांकरता मंजूर करून देण्यात आली, परंतु सध्या आचारसंहिता असल्यामुळे काय होऊ लागलं की थोडके थोडक्यात गव्हर्नमेंटच्या पण कामामध्ये अडखळे येऊ लागले. तर हेच होतं शेतकरी मित्रांनो पीक विम्या संदर्भातील एक अपडेट. तर आपण असा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या channel Yogesh Pable two point झिरोला subscribe करा. तर शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.